आज मी आपल्याला बाल हक्क संरक्षण आयोगमार्फत तयार केलेल्या मोबाईल ॲप्लिकेशन चिराग ॲपबद्दल माहिती सांगणार आहे. मुलांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांच्या अधिकारासाठी चिराग ॲप गुगल ॲप्लिकेशन स्टोअरवर उपलब्ध करण्यात आलेला आहे. हा चिराग ॲप विद्यार्थ्यांच्या मुलांवर होणारे अत्याचार रोखण्याची आणि कायदा कायद्याबाबत जनजागृती करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. Commission for Protection of Child Right या अंतर्गत मोबाईल ॲप्लिकेशन चिराग ॲप तयार करण्यात आलेला आहे. लहान मुलांच्या हक्कासाठी आणि त्यांच्या संरक्षणासाठी असलेल्या कायद्याची कायद्याची सविस्तर माहितीसाठी चिराग ॲप उपलब्ध करण्यात आलेला आहे. चिराग ॲपमध्ये अबाउट अस, डायरेक्ट डिरेक्टरी, त्यानंतर डिरेक्टरीमध्ये विविध प्रकारचे प्रश्न आणि त्याचे उत्तर देण्यात आलेले आहे. त्यानंतर डिरेक्टरीमध्ये डी डब्ल्यू सी डिरेक्टरी अशा प्रकारचे विविध माहिती देण्यात आलेली आहे. यानंतर पुढचा आपला महत्त्वाचा भाग आहे ॲप्लिकेशन. या ॲप्लिकेशनमध्ये या ॲपमध्ये मुलांवर अत्याचाराची घटनेची तक्रार नोंदवण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ही व्यवस्था कंप्लेन कंप्लेनमध्ये करण्यात आली आहे. आधी तुमच्या मोबाईल ॲपमध्ये कंप्लेन फॉर्म आल्यानंतर आधी तुमचं नाव, ईमेल, कॉन्टॅक्ट व स्थळ याबद्दलची माहिती विचारले जाते. त्यानंतर ह्या खाली बॉक्समध्ये तक्रार नोंदवून सबमिट केल्यानंतर, सबमिटचं बटन दाबल्यानंतर नोंदवलेल्या तक्रारीचा पाठपुरावा तुमच्या संबंधित व्यक्तीचे मोबाईल नंबर क्रमांकनुसार तक्रारदार व्यक्तीला संपर्क करून त्याचे मदत करण्याबाबत यामध्ये सुविधा देण्यात आलेली आहे.
पुढचा भाग आहे ॲक्ट आणि रूल. या ॲपमध्ये विविध प्रकारचे कायदे, ॲक्ट आणि रूलबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. पुढचा भाग आहे कॉन्टॅक्ट. आपल्याला मदतीसाठी toll free number, email I D व कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस, इतर सर्व महत्त्वाची माहिती या ॲपमध्ये देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे हा महाराष्ट्र शासन बाल हक्क संरक्षण आयोगामार्फत चिराग ॲप तयार करण्यात आलेला आहे.